दिवस शनिवार अठरा मे. घटनास्थळ पुण्यातील कल्याणी नगरचा परिसर. घटना भरधाव कारने दोन दुचाकीस्वारांना चिरडले. अनिश अवधिया आणि Ashwini Kosht यांचा जागीच मृत्यू झाला. वर्क फ्रॉम होममुळे कंटाळलेल्या अश्विनीला आई म्हणाली बाहेर फिरून ये. मात्र बाहेर फिरायला गेलेली मुलगी घरी कधीच परतणार नाही हे त्या आईला ठाऊक नव्हतं. अश्विनीला काळाने गाठलं. पुण्यातील बड्या उद्योगपतीच्या मुलाने दारूच्या नशेत गाडी सुसाट नेली आणि त्यामध्ये Ashwini Kosht आणि अनिश अवधिया यांचा मृत्यू झाला. मूळची मध्य प्रदेश जबलपूरची असणारी अश्विनी ही पुण्याच्या I T कंपनीत काम करायची. वर्क फ्रॉम होम सुरू होतं. मात्र घरात बसल्या बसल्या काम करून कंटाळलेल्या मुलीला पाहून आई म्हणाली बाहेर फिरून ये. त्यानंतर अश्विनी शनिवारी तिच्या मित्रांसोबत पार्टीसाठी पबमध्ये गेली. पार्टीनंतर मित्रांमध्ये गप्पा गोष्टी रंगल्या आणि सगळे आपापल्या घरी निघाले. त्यावेळी अनिशने तिच्या घरी सोडतो असं सांगितलं आणि बाईकवर दोघेही निघाले. अनिशने बाईक स्टार्ट केली, समोरचा रस्ता क्रॉस केला आणि तितक्याच काळाने घात केला. कारचा वेग इतका जास्त होता की बाईकवर बसलेली अश्विनी ही पंधरा फूट उंच उडाली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तर जखमी अनिश थोड्या वेळातच मृत पावला. सर्वसामान्य कुटुंबातील अनिश अवधिया हा मध्य प्रदेशमधील होता. अनिश एका सॉफ्टवेअर कंपनीत इंजिनियर होता, तर अनिशचे वडील प्रिंटिंग प्रेस चालवायचे. अनिशच्या मृत्यूची बातमी कळताच अनिशची आई धाय मोकलून रडू लागली, तर संपूर्ण कुटुंबावरही दुःखाचं सावट पसरलंय. मात्र एवढं गंभीर प्रकार घडल्यानंतरही कोर्टाने अवघ्या काही तासातच अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर केला आणि जामीन मंजूर करताना घातलेल्या अटीमुळे जनक्षोभ आणखीन उफाळून आलाय. या अटीमुळे वादाला तोंड फुटलंय. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर तसेच ज्या पबने अल्पवयीन मुलाला दारू पाजली त्या पबचे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. मुलाचे वय जाणून न घेता त्याला दारू दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. एफ I R मध्ये नमूद केल्याप्रमाणे आरोपी तरुण कल्याणी नगरजवळील दोन पबमध्ये गेला. त्याने दारू प्यायली होती. त्यानंतर रात्री उशिरा परवाना नसताना बेदरकारपणे गाडी चालवत असताना पल्सरवर स्वार असलेल्या अश्विनी आणि अनिशला धडक दिली. आता या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना अटक केलंय. या संपूर्ण प्रकरणाला राजकीय वळणही प्राप्त झालंय. अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. Bureau report, my Mahanagar, Mumbai.